नमस्कार, आज आपण एक सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये आपण लाल भोपळ्याचा वापर करून छानसे असे कटलेट बनवलेले आहेत. यासाठी नाही आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज आहे, नाही बटाटा उकडून घ्यायची गरज आहे. अगदी पाच मिनिटात झटपट अशी तामझाम न करता सहज सोपे असे आपण कटलेट्स बनवणार आहोत. बनवायला जेवढे सोपे आहे तेवढे खायला तर सुपर टेस्टी लागतात. तर वेळ न घालवता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. हा अशा पद्धतीने भोपळा घ्यायचा आहे आणि त्याची पाठीमागची जी साल असते ती आपण काढून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण किसणीने किसू तेव्हा ते इझिली किसलं जाईल. यासाठी सुरुवातीला आपण याची जी साल असते ती सर्व काढून घ्यायची आहे. आता ही साल आहे ती आपली काढून झालेली आहे. आपण ही किसणीने भोपळा चांगला किसून घ्यायचा आहे. खूप छान रेसिपी आहे आणि वेगळी आहे, झटपट बनणारी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता भोपळा आपला इथे किसून झालेला आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने किसला गेलेला आहे. इथे मी छोटा साबुदाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो आपण मिक्सर जारमध्ये चांगला बारीक करून घेऊया. जेवढा बारीक तुम्हाला करता येईल तेवढा बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साबुदाणाही बारीक आपला झालेला आहे. तो आता त्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता इथे मी दोन छोटे टोमॅटो सॉरी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे नाहीये, डायरेक्ट आपल्याला असे साल काढून त्याचे बारीक पीसमध्ये ते कट करून घ्यायचे आहेत आणि मिक्सर जारमध्ये आपण ते बारीक करून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला बटाटा उकडण्याची गरज नाहीये, कच्च्या बटाट्यापासूनच आपण हा हे कटलेट बनवणार आहोत. इथे मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचे आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही ती अवश्य टाका याच्यामध्ये, त्याने खूप छान चव येते. काही भागात खाल्लं जात नाही यासाठी मी ते स्किप केलेलं आहे. तुम्ही खात असाल तर तुम्ही नक्की टाका. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे भाजलेलं शेंगदाणे त्याचं कूट करून घेतलेलं होतं मी, ते घातलेलं आहे. आता हे आपण छान मळून घेऊया. जसे आपण चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीनेच मळायचं आहे. आता इथे मी एक तुम्हाला टीप देते, जर हे पीठ मळून झाल्यानंतर बाइंडिंग व्यवस्थित येत नसेल तर मिक्सरमध्ये एक दोन ते तीन सेकंद परत तुम्ही सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्या, म्हणजे ते छान बाइंडिंग येईल त्याला. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हाताने प्रेस करत त्याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कटलेटला शेप देऊ शकता.
आता इथे आपण अशाच पद्धतीने सर्व कटलेट्स बनवून घेऊया. तुम्ही गोलही बनवू शकता, तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. पण ह्या शेपमध्ये कटलेट थोडेसे दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि खायला पण छान लागतात, म्हणून मी हा शेप वापरलेला आहे. आता हे अशा पद्धतीने आपण सर्व कटलेट्स रेडी करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती पटकन असे हे सगळे पदार्थ आपण एकत्र केलेले आहेत. नाही यासाठी साबुदाणा भिजवलेला आहे, नाही बटाटा उकडून घ्यायची गरज आहे. पटकन अशी रेसिपी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. इथे मी गॅसवर कढई ठेवली होती, तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आधी तेल चांगलं गरम करायचं आहे, नंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे कटलेट एक एक करून चांगले फ्राय करून घेऊया. सुरुवातीला तेल चांगलं गरम करायचं आहे हाय फ्लेमवर, नंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि मगच हे कटलेट फ्राय करायला घ्यायचे आहेत. त्याच्या आधी एकदम स्लो गॅस करून तेल जर तापवले तर तुमचे कटलेट खाली चिकटू शकतात, त्याच्यामुळे ही प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायची आहे. आता इथे पाहू शकता किती सुंदर गोल्डन असे आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. आहेत की नाही मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी. तर या उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करा. आता रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी एक तुम्हाला इथे तोडून दाखवते. वरून मस्त कुरकुरीत आणि एकदम आतून सॉफ्ट असे हे आपले कटलेट्स रेडी झालेले आहेत. Thanks for watching.